चला चला आई चला. हा संस्कृती उचलून कशाला रे बाबा, चल ना रे बाबा चलत, माझा पाय दुखायला लागलाय.
नाही.
हा हा ते गाडी आली बघ मोठी संस्कृती. हो गाडी आली हा बघ. हा संस्कृती, हा आता गाडी आली हा बघ, किती मोठे मोठे गाडी आल्या आहे ना.
तुम्ही पाहिजे ना, पाहिजे.
संस्कृती डोळे बंद करा, किती धुवा आहे बघ संस्कृती. डोळे बंद कर, डोळे बंद कर. हा. केली का डोळे बंद? हा. त्याचा हात पकडा, त्याचा हात पकडा. संस्कृती इथं बघ ब्रिज, ब्रिजचं काम चालू आहे, त्याचा हाताला धर. अ चिंटू, चिंटू, अ चिंटू,
ए चिंटू इकडे.
ह्याचा हाताला धर, संस्कृतीच्या वा- हाताला धर. हा ना संस्कृती?
इथे आहे का?
अय स- साई पकड त्याला. संस्कृती, अय संस्कृती, हा
कुठं आहे? कुठं आहे?
कुठे चाललो आपण?
नदी का?
नदीकडे. नदी लय लांब आहे वाटतं, आहे ना? आहे ना पूजा? पूजा माऊ खूप लांब आहे ना? संस्कृती आई पण येत आहे. आई आली का? हा. अरे बापरे, साई हात सोडू नका त्याचा. साई ऐकतच नाही आहे ना संस्कृती? संस्कृती आपण ह्या पाण्यामध्ये खेळलो होतो ना? हो इकडे पाणी आहे, हो इकडे पाणी आहे. हो ह्या पाण्यामध्ये है ना, ह्या पाण्यामध्ये खेळलो ना आपण संस्कृती, तुला मजा आली ना?
आता नाही, आता नको.
आता नको, उद्या सकाळी.
काय?
हा उद्या सकाळी याच्यामध्ये उडीच मारू आपण.
हा हा हा
मारते का? हा लांब जाऊ आता, उद्या लांब जाऊ आपण.
पण चला
हो ते चिंटू कसा पळ चालला. अ, चिंटू, साई त्याचा हात पकड.
तुम्ही
हा संस्कृती, हो ते, हो ते मका आहे वाटतं, मका आहे का ऊस आहे? ही ज्वारी आहे संस्कृती.
जेवाई
संस्कृती ज्वारी आहे, ज्वारीचं शेत आहे है ना?
हे कोणाचं नाही.
हा हे ज्वारीचं शेत आहे. हा ते बघ ना कसं करते, ते येतच नाही. हा
असं जाऊन पण
त्याला या, ते लंगडी खेळायला लागलाय.
नगे नगे
हा तू पण लंगडी खेळ.
नगे.
हो ते पळत चाललंय. हो तिथं संस्कृती बाबा काय करतात, बाबा, हा बाबा आहे ना?
हो, तिथं बाबा वाट बघायला लागले.
अपी
संस्कृती
कोणाचा
वाट बघायला लागलं बाबा.
कोणाचा
बाबा हाय, दोन दोन बाबा हाय, तीन बाबा हाय. संस्कृती हा बाप नाही <laughs> बाबा.
कोणचं बाबा? चला ना.
फुलं पण कमी पडतील.
नको.
हा तुझा व्हिडिओ बनवतोय. चल प प प पकड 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 संस्कृती पकड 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 संस्कृती पकड. काय झालं? येत नाहीये हातामध्ये. हा येत नाहीये. चल हात पकड माझा, आपण दोघं पळू. हा पकड, पकडला. हा नको. हा बरं, नाही नाही काढत, नाही काढत. हा बंद केला. संस्कृती चल उडी मारत. जुफ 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 जुफ. हो तुझा मामा परत उडी हे काढते, व्हिडिओ काढते आपण. हा पकडायचं, परत पकडायचं. हा चल चल आता जाऊ. आता खूपच लांब आहे वाटतं संस्कृती आहे ना नदी.